नमस्कार मंडळी, वक्फ सुधारणा विधेयक लोकसभेमध्ये मंजूर झालं, त्यानंतर राज्यसभेतही मंजूर झालं. आता हे विधेयक राष्ट्रपतींकडे सहीसाठी पाठवण्यात आलेलं आहे. राष्ट्रपतींनी त्याच्यावर सही केली की त्याचं नोटिफिकेशन निघेल. हे विधेयक इतकं महत्वाचं विधेयक आहे की या विधेयकामुळे दोन गोष्टी आणि ज्या अतिशय महत्वाच्या आहेत, ज्या देशाच्या दृष्टीने, हिंदूंच्या दृष्टीने अतिशय महत्वाच्या आहेत, त्या दोन गोष्टी साध्य झालेल्या आहेत. एक सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे पूर्वी तुम्हाला माहीत असेल, आपण वाचलं असेल, ऐकलेलं असेल की देशात मुघलांचं राज्य होतं आणि त्यावेळेस मुघल ज्याच्या ज्याच्यावर हात ठेवायचे ती गोष्ट त्यांची व्हायची. अगदी त्यामुळेच संपूर्ण देशामध्ये घुंगट प्रथा सुरू झाली असं म्हटलं जातं. बायका मुलींना चेहऱ्यावर पडदा ठेवून वावरावं लागायचं, कारण कुठल्या तरी मुघलाची त्यांच्यावर नजर पडली आणि त्यांनी ही माझी म्हणून सांगितलं तर दाद मागायला कुठलाही पर्याय नव्हता मित्रांनो. अगदी तसंच झालेलं होतं या देशामध्ये. ही जी मुघली मनोवृत्ती होती ती पुन्हा वक्फ बोर्डच्या रूपाने वाढली होती आणि वक्फ बोर्ड ज्या ज्या जमिनीवर हात ठेवेल ती त्यांची, असे अमर्याद अधिकार या वक्फ बोर्डाला मिळाले होते. आणि त्यामुळे दोन हजार तेरा ते दोन हजार वीस पर्यंत या वक्फ बोर्डाच्या प्रॉपर्टीमध्ये साधारणपणे शंभर ते एकशे वीस टक्क्यांची वाढ झाली होती मित्रांनो. आणि काही कागदपत्र वगैरे काही नाहीत, हात ठेवायचा की ती प्रॉपर्टी त्यांची. आता हे होणार नाहीये. आणि त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे आतापर्यंत तुमची प्रॉपर्टी, मग ती दोन हजार सतराची असो, दोन हजार पाचची असो, ती त्याबद्दल कागदपत्र दाखवा तरच आम्ही तुमची मानू, हे निश्चित झालेलं आहे. हा पहिला मोठा फायदा झालेला आहे. आणि दुसरा मोठा, सगळ्यात मोठा फायदा तो म्हणजे एक मोठं देशविरोधी षडयंत्र यामुळे उद्ध्वस्त झालेलं आहे. वक्फ बोर्डच्या नावाने दोन हजार तेरा नंतर देशात सगळ्यात मोठं षडयंत्र राबवलं गेलं होतं आणि हे षडयंत्र दुसरं तिसरं कोणी नाही तर पाकिस्तानने राबवलं होतं. गजवा-ए- हिंद हे षडयंत्र पाकिस्तानमधून निर्माण झालं आणि त्यानंतर ते भारतात अगदी व्यवस्थित पेनिट्रेट करण्यात आलं.
गजवा-ए- हिंद म्हणजे संपूर्ण भारतात मुस्लिमांची सत्ता हे त्यामागचं लक्ष होतं आणि ते लक्ष वक्फ बोर्डच्या रूपाने पाकिस्तानला गाठायचं होतं. आणि त्या अर्थाने वक्फ बोर्ड कायद्यामध्ये सोनिया गांधींनी सरकार त्यांचं जातंय म्हटल्यावर त्यांना जे अमर्याद अधिकार दिले ते त्या अर्थाने दिले होते. लक्षात घ्या, ते त्या अर्थाने दिले होते. आणि मग या वक्फ बोर्डने देशातल्या कुठल्याही प्रॉपर्टीवर हात दाखवला ठेवायचा आणि ती प्रॉपर्टी आपली करायची, मग ती हिंदूंची मंदिरं असतील किंवा अगदी संसद भवनाची इमारत असेल, हे सगळं षडयंत्राद्वारे पाकिस्तानकडून राबवलं जात होतं. आणि पाकिस्तानचे हस्तक हे बरोबर इथे पेरले गेलेले होते. आणि हे पाकिस्तानचे हस्तक या वक्फ बोर्डाच्या आधारे भारतात गजवा-ए- हिंद राबवत होते. हे सगळ्यात मोठं देशविरोधी किंवा देशद्रोही षडयंत्र होतं. जास्तीत जास्त जमिनींवर ताबा सांगायचा, ती आपल्याकडे घ्यायची आणि तिकडच्या हिंदूंना विस्थापित करून टाकायचं, नो मोर करून टाकायचं. मग असा हिंदू जाणार कुठे? असं वक्फ बोर्ड कायद्याच्या त्या तुघलकी कलमांचा आधार घेत हे वक्फ बोर्ड संपूर्ण देशामध्ये हिंदू विरोधी कारस्थान आणि गजवा-ए- हिंद राबवत होते. मोदी आणि अमित शाह यांनी त्याला चाप लावली, त्याला चाप लावला आणि तो चाप इतका परफेक्ट चाप आहे की आता वक्फ बोर्ड हे गजवा-ए- हिंद मार्फतचं षडयंत्र त्यांना पुढे राबवता येणार नाहीये. आता मित्रांनो, तुम्हाला गंमत वाटत असेल की हे जे उबाठा सेना असेल, शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा वक्फ बोर्डच्या वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकाच्या विरोधात ज्यांनी ज्यांनी मतदान केलं त्या सगळ्यांचा हेतू काय होता? ते सगळे या देशविरोधी षडयंत्राचा भाग होते का? त्यांना गजवा-ए- हिंद मान्य होतं का? आणि गजवा-ए- हिंद राबवण्यासाठी त्यांनी हे सगळं केलं होतं का? असे अनेक प्रश्न आता निर्माण झालेले आहेत मित्रांनो, अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. आणि तुम्ही जर हिंदू असाल तर त्या प्रश्नांचा गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे. कारण गजवा-ए- हिंद ही जी षडयंत्र किंवा ही जी संकल्पना ही पाकिस्तानमधून आली होती आणि ती संकल्पना वक्फ बोर्डाच्या मार्फत कुठे राबवली जात होती? भारतात राबवली जात होती. जास्तीत जास्त जमिनी, प्रॉपर्टी संपूर्ण भारत कब्जात घ्यायचा आणि मग इकडच्या हिंदूंना विस्थापित करायचं. त्याला उद्धव ठाकरे पाठिंबा देत होते, शरद पवार त्याला पाठिंबा देत होते. मित्रांनो, काय वाटतंय तुम्हाला? याचा विचार आता व्हायला पाहिजे. आणि मोदी भाजप विरोध करता करता ही मंडळी कुठल्या स्तराला आलेली आहे याचाही विचार झाला पाहिजे. कारण ही मंडळी देश विरोधक कारवायांमध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सहभागी झाली आहेत का, हाही विचार व्हायला पाहिजे. कारण या मंडळींनी या विधेयकाला विरोध केला नाही तर गजवा ए हिंद, हिंदूंना नेस्तनाबूत करण्याची जी पाकिस्तानी संकल्पना आहे त्याला प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या पाठिंबा दिला होता. आणि म्हणून आज प्रत्येक हिंदूने याचा विचार केला पाहिजे. मंडळी, जो मुस्लिम या देशातला आहे त्यांनीही या विरोधकाला मंजुरी दिली, या विधेयकाला मंजुरी दिली. मित्रांनो, का दिली? कारण त्यांनाही कळत होतं की हे देशाच्या विरोधात राबवलं गेलेलं एक मोठं षडयंत्र आहे आणि ते षडयंत्र किंवा त्या षडयंत्राचा एक भाग कोण होतं तर निश्चितच काँग्रेस होती हे म्हणावं लागेल. कारण ज्या वेळेस मनमोहन सिंग पंतप्रधान होते तेव्हा ते काय म्हणाले होते की देशाच्या मालमत्तेवर सगळ्यात पहिला अधिकार मुस्लिमांचा आहे. आठवतंय तुम्हाला? आणि मग त्या दृष्टीने बीजारोपण हळूहळू सुरू झालं आणि सोनिया गांधी यांनी त्यावर कळस चढवला. कशामार्फत? वक्फ बोर्डाला अमर्याद अधिकार देऊन. आता सोनिया गांधी कोण आहेत, काय आहेत, त्यांचा इतिहास काही मी सांगायला नको मित्रांनो, मी सांगायला, पण सगळ्या संशयाच्या सुई तिथे जात आहेत. आणि मग प्रश्न निर्माण होतो की ही जी इंडी आघाडी आहे ज्यांनी या विधेयकाच्या विरोधात मतदान केलेलं आहे, हे नेमकं काय करत होते? ते देशाला खड्ड्यात टाकण्याचा प्रयत्न करत होते का?
मंडळी, याचा विचार आता तुम्ही करा आणि केवळ विचार करू नका मित्रांनो, तर भविष्यात हे षडयंत्र पुन्हा उभं राहू नये यासाठी आवश्यक ते सगळं काही करायला तयार व्हा. आणि ती संधी पाच वर्षातून एकदा मिळते मित्रांनो. मी नाही मतदानाला गेलो तर काय होईल? तर बाबा, तू मतदानाला नाही गेलास तर तुझ्या घरावर उद्या वक्फ बोर्ड दावा ठोकेल आणि तुला घरातून बाहेर काढेल. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.